आज या ठिकाणी डॉक्टर राजीव डोंगरे साहेब यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वैजापूर विधानसभा अध्यक्ष या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर डॉक्टर साहेबांचा एक नवीन तरुण तडफदार चेहरा तालुक्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण करील अशी आश्वासक अशा संपूर्ण तरुणांमध्ये आहे आणि तरुण वर्ग पूर्णपणे आनंदित झालेला आहे आपल्याला या ठिकाणी असं दिसून येतं. त्यासाठी डॉक्टर राजीव डोंगरे साहेबांना वकील आघाडी जिल्हा संभाजीनगरच्या वतीनं शुभेच्छा या ठिकाणी देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्याच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद. तुम्ही त्या पद्धतीने बोला डॉक्टर राजीव डोंगरे.
यानंतर डॉक्टर राजू दोन शब्द बोलतील आपले.
माझी वैजापूर विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने वैजापूर विधानसभा अध्यक्ष ह्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. ती प्रामुख्याने आमचे पक्षनेते आणि पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड झालेली आहे. त्यांनी जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती जबाबदारी मी सार्थपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न याच्या पुढच्या काळात करणार आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये युवक असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, सर्व समाजातील सर्व घटकांशी संपर्क साधून पक्षाची विचारधारा याच्या पुढच्या काळामध्ये रुजवण्याचं काम माझ्या वतीने मी करणार आहे. कारण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पगडा माझ्यावर आहे आणि त्यांनी समाजासाठी, प्रामुख्याने हिंदू समाजासाठी, संपूर्ण बहुजन समाजासाठी जे काम केलेलं आहे ते खूप वाखाणण्याजोगं काम आहे आणि तोच विचार घेऊन सर्व समाजामध्ये बंधुभाव कसा निर्माण करता येईल, आपण एक भारतीय म्हणून यापुढे आपली वाटचाल कशी करता येईल या दृष्टीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मी याच्या पुढच्या काळामध्ये माझी राजकीय कारकीर्द करणार आहे.
सर, जे सध्या राजकारण चालू आहे इकडल्या या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीतून या पार्टीत, याबद्दल काय मनोगत आपलं?
खऱ्या अर्थाने मतदार हा एका विचारधारेवर मतदार करत असतो. एखाद्या उमेदवाराला ज्यावेळेस मतदान त्या पक्षाच्या विचारधारेवर होत असतं तर त्या उमेदवाराने निवडून आल्यानंतर त्या पक्षामध्येच काम करावं असं मतदारांना अभिप्रेत असतं, समाजाला अभिप्रेत असतं. त्यामुळे ह्या जर एखाद्या व्यक्तीला ती विचारधारा आवडली नसेल आणि त्यांनी जर ते पक्ष सोडून जायचा निर्णय घेतला असेल तर त्यांनी मिळालेल्या सर्व पदांचा त्याग करून त्या पक्षामध्ये गेलं पाहिजे, अशी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे.
नाही, आता जे उद्धव साहेब ठाकरेंचे जे 40 आमदार फुटून बाजूला गेलेले आहे, तर याबद्दल आपलं काय मत?
आता संपूर्ण समाजामध्ये याबद्दल एक नकारात्मक वातावरण निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य जनतेला हे आवडलेलं नाही.
यानंतर तालुका संघटक गायके पाटील यांचे मनोगत जाणून घेऊया.
विधानसभा अध्यक्षपदी राजू डोंगरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
ACLS जनता की आवाज मराठवाडा प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरा सर.